अमर रहे, अमर रहे. हरामखोर कुत्र्यांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हरामखोर वाल्याला फाशी
झालीच पाहिजे.
वाल्याला फाशी
झालीच पाहिजे.
देशमुख कुटुंबियांना न्याय
मिळालाच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुख.
केलं आपण आपल्या काय नेमक्या मागण्या काय?
आमच्या मागण्या प्रामुख्याने या आहेत की संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि या सरकारमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही. त्या कुटुंबाला अन्नत्याग करावा लागतो, एक एक गोष्टी त्यासाठी रस्त्यावर यावं लागतं. आज जिल्हा बंद का केला आहे तर परवाच्या दिवशी या तपासामधले काही फोटो, शासकीय फोटो बाहेर आले तपासामधले. तर त्या तपासामध्ये इतकं अं, निर्लज्जपणाचा ह्यांनी कळस केलेला आहे. त्या संतोष देशमुखांना इतकं निर्दयपणाने मारलेलं आहे, तर संबंध महाराष्ट्र हळहळ करत आहे याच्यामध्ये. तर आमची प्रामुख्याने मागणी आहे की या टोळीचा जो म्होरक्या आहे धनंजय मुंडे याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि ह्याचा या गुन्ह्याचा सूत्रधार तो आहे, त्याला म्हणून प्रमुख आरोपी त्याला केलं पाहिजे. आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री निष्क्रिय ठरलेले आहेत. तीन महिने उलटून गेले तरी एक अद्याप अद्याप एक गुन्हेगार सापडत नाही. त्यांना माहिती नव्हतं का गुन्हेगार कुठं आहेत काय आहेत ते, तरी देखील त्यांनी त्याची त्या विषयाची गंभीरता घेतलेली नाही. त्याच्यामुळे त्यांनी निष्क्रिय होऊन त्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि ह्या टोळीला सांभाळणारा ह्या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणजे अजित पवार आहे. तर अजित पवारने सुद्धा आपल्या स्वतःची जनाची नसते तर मनाची लाज बाळगून या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. हे आमच्या आज तीन प्रमुख मागणी आहेत त्याच्यामध्ये. आम्ही आज जिल्हा बंदला हाक दिली होती. तर याच्यामध्ये आम्ही व्यापारी बंधूंचे खरे आभार मानतो की त्यांनी आम्हाला कुठे फिरायची गरज पडली नाही, कोणा बंद करा म्हणायची गरज पडली नाही. स्वयंपूर्तीनं त्यांनी आज सगळ्या समाज बांधवांनी असेल, व्यापारी असतील, सर्वांनी स्व स्वप्रतीनं बंद केलेला आहे आजचा.